आरक्षण जी आर मुळे Bhujbal नाराज. मंत्रिमंडळ बैठकीवरही भुजबळांचा बहिष्कार. आता मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटणार. मनोज जरांगेंच्या आमरण उपोषणानंतर सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जी आर काढला आणि तिथूनच वादाची ठिणगी पडली. मंत्री छगन भुजबळांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकून नाराजी उघड केली. एवढंच नाही तर भुजबळांनी आरक्षणाच्या जी आरला कोर्टात आव्हान देण्याची तयारी केली. त्यामुळे सरकारचं टेन्शन वाढलंय.
काल जो काही जी आर काढलेला आहे त्याच्याबद्दल आम्हा ओबीसीचे जे काही नेते आहेत आणि कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनामध्ये फार मोठा मोठ्या शंका आहेत. तर आम्ही आता विचार करतोय, कोण हरलं का, कोण जिंकलं का.
आपल्या वतीने काय केलं जाणार आहे या सगळ्या?
नाही, आम्ही आता याच्यामध्ये जे आहेत वकिलांचा सल्ला घेतो आहोत.
सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करणं हेच Bhujbal मंत्रिमंडळ बैठकीला गैरहजर राहण्याचं कारण असल्याची प्रतिक्रिया ओबीसी नेत्यांनी दिली.
जी आर निघणार नाही, जी आर निघालेला आहे आणि तो जी आर ओबीसीवरती अन्याय करणारा आहे, म्हणून ही आंदोलनाची भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि Bhujbal साहेबांनी आज मंत्रिमंडळ जी त्यांची बैठक होती त्या बैठकीला ते गैरहजर राहिले, याचाच अर्थ असा आहे की ओबीसीवरती नक्कीच अन्याय झालेला आहे.
नाही, खरं म्हणजे मला वाटतं तो त्यांचा गैरसमज आहे. जी मागे सरकारची भूमिका त्यांनी आजही सांगितलं पाहिजे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला यामुळे धक्का लागणार नाही आणि त्यामुळे विनाकारण त्यासाठी गैरसमज करून घेण्यापेक्षा मला वाटतं जे वास्तव आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. आम्ही काही कोणाचं आरक्षण काढून घेत नाही, किंबहुना वंचित राहिलेल्या मराठा बांधवांना यातून न्याय देण्याचीच भूमिका सरकारची आहे.
मंत्री Chhagan Bhujbal यांनी घेतलेल्या भूमिकेचं वकील गुणरत्न सदावर्तेंनी स्वागत केलंय.
मी सन्माननीय Bhujbal साहेबांचं स्वागत करतो. मी सन्माननीय Bhujbal साहेबांचं अभिनंदन करतो. Bhujbal साहेबांनी लोकतांत्रिक मार्गाने आपला अत्यंत गंभीर असं म्हणजे शासनाला समजावं अशा प्रकारे आज त्यांनी उपस्थिती न राहण्याचं दर्शवणं, संविधानिक मर्यादा दाखवल्या सरकारच्या त्या लोकांना ज्या म्हणजे उपसमितीमध्ये आहेत.
खरं तर छगन भुजबळांनी दोन हजार तेवीस मध्ये मंत्रिपदावर असताना ओबीसींसाठी उघड भूमिका घेतली होती. मात्र त्यावेळी भुजबळांचा विरोध असतानाही शिंदे समितीनं शोधलेल्या नोंदीनुसार सरकारनं कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप केलं. आता पुन्हा भुजबळांचा विरोध असतानाही सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जी आर काढून भुजबळांच्या जखमेवर मीठ चोळलंय.
एवढंच नाही तर ओबीसींची नाराजी दूर करण्यासाठी सरकारनं ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची स्थापना केली. त्यात भुजबळांचाही समावेश आहे. मात्र आता मंत्रिमंडळ उपसमितीत संधी दिल्यानंतरही भुजबळ ओबीसींच्या हक्कासाठी न्यायालयासोबतच रस्त्यावरची लढाई लढणार का याकडे लक्ष लागलंय. मात्र आरक्षणाच्या जी आर वरून सुरू झालेला ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष राज्याची सामाजिक वीण उसून टाकतोय हे मात्र निश्चित. Bureau report, Saam T V news, Mumbai.